नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. एक दिवसाच्या सुट्टीनंतरही जागतिक बाजाराचा परिणाम भारतीय शेअर बाजारावर दिसून आलेला आहे. गुरुवारी मोठ्या घसरणीनंतर बाजार बंद झालाय. निफ्टी साप्ताहिक एक्सपायरीच्या म्हणजे विकली एक्सपायरीच्या दिवशी बाजारात विक्री दिसून आलेली आहे. मात्र त्यापूर्वी गुरुवारी बाजाराची सुरुवात तेजीने झाली होती, पण सत्राच्या दुसऱ्या भागात निफ्टी 22,000च्या खाली बंद झालेला आहे. निफ्टीने जवळपास महिनाभरातील निचांक पातळी गाठलेली आहे. गुरुवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स 455 अंकांनी घसरला आणि 72,489 अंकांवर बंद झाला. निफ्टी 122 अंकांनी घसरून 21,996च्या पातळीवर बंद झालाय. निफ्टी बँक 415 अंकांनी घसरून 47,069 वर बंद झालाय. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक 241 अंकांच्या घसरणीसह 48,996च्या पातळीवर बंद झालाय. Vodafone Idea. Vodafone Idea ने गुरुवारी सबस्क्रिप्शनसाठी फॉलो ऑन पब्लिक ऑफर उघडली आहे, म्हणजेच FPO चे सबस्क्रिप्शन खुले केले आहे. ह्या FPOचा एकूण आकार 18,000 कोटी रुपये इतका आहे. कंपनीची नेटवर्क पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी आणि बाजारातील उपस्थिती वाढवण्यासाठी उभारलेल्या एकूण निधींपैकी 2/3 किंवा 70% पेक्षा जास्त निधी वापरण्याचा कंपनीचा मानस आहे. कंपनी ही रक्कम 5G rollout आणि 4G विस्तारामध्ये विभागली जाईल. Vodafone Idea कंपनीचे CEO अक्षय मुंद्रा पुढे म्हणाले की 7,000 कोटी 4G पायाभूत सुविधांसाठी वापरले जातील. संपूर्ण रक्कम 4G coverage विस्तार आणि 4G क्षमता वाढीमध्ये सामान्य प्रमाणात विभागली जाईल. FPO पूर्वी Vodafone Idea ने GQG, Morgan Stanley आणि फिडेलाइट फंड्स यासारख्या अँकर गुंतवणूकदारांकडून सुमारे 5,400 कोटी रुपये उभारले. याशिवाय कंपनीने ओरियन इन्व्हेस्टमेंट या प्रमोटर युनिटला प्राधान्य शेअर म्हणजे प्रिफरन्शियल शेअर जारी करून 2,075 कोटी रुपये उभारले आहेत. Vodafone Idea सतत ग्राहक गमावत आहे. ट्रायच्या आकडेवारीनुसार जानेवारी महिन्यात कंपनीला 15.2 लाख ग्राहकांचे नुकसान झाले. मॅनेजमेंटने यापूर्वी सांगितले होते की Vodafone Idea चे सध्या 215 दशलक्ष ग्राहक आहेत. मुंद्रा म्हणाले की कंपनीचे ग्राहक गमावण्याचे कारण म्हणजे 4G कव्हरेजचा अभाव आहे. 4G coverage अधिक वेगाने विस्तारेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. Vodafone Idea चा स्टॉक गेल्या 12 महिन्यात 113 टक्क्यांनी वाढलाय. इन्फोसिस. IT सेवा कंपनी इन्फोसिसने 31 मार्च 2024 रोजी संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर केल्यानंतर NYSE वरील इन्फोसिस ADR shares म्हणजे अमेरिकन डिपॉझिटरी रिसिप्ट शेअर्स 6.78 टक्क्यांपर्यंत घसरले. बजाज ऑटो. बजाज ऑटोने आपले Q4चे रिझल्ट म्हणजे चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले.
बजाज ऑटो ही देशातील सर्वात मोठी ऑटो कंपनी हिने 2024 मध्ये संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. आर्थिक वर्ष 2024च्या चौथ्या तिमाहीत म्हणजेच डिसेंबर मार्चमध्ये कंपनीचा नफा 35% वाढून 1936 कोटी रुपयांवर पोहोचलाय, की जो एका वर्षभरापूर्वी याच तिमाहीमध्ये 1433 कोटी रुपये इतका होता. कंपनीच्या उत्पन्नातही वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 29% वाढून 11,485 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले, की जे एका वर्षभरापूर्वी 8,904 कोटी रुपये इतके होते. कंपनीचा एबिटा 34.4% वाढून 2,307 कोटी रुपये झालाय, की जो एका वर्षभरापूर्वी याच तिमाहीमध्ये 1,717 कोटी रुपये इतका होता. कंपनीचे एबिटा मार्जिन 19.3% वरून 20.2% वाढले आहे. बजाज ऑटो कंपनीच्या बोर्डाने 31 मार्च 2024 रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी प्रति शेअर 80 रुपये म्हणजे जवळपास 800% दराने डिव्हिडंड मंजूर केलाय. डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट 14 जून 2024 ही निश्चित करण्यात आली आहे. ह्यापूर्वी 25 एप्रिल 2023 रोजी कंपनीने 140 रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड दिला होता. तर कंपनीने एप्रिल 2022 मध्ये 140 रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला होता. कंपनीने गेल्या 5 वर्षापासून सातत्याने डिव्हिडंड जाहीर केलेला आहे. निकालापूर्वी कंपनीचे शेअर्स 1.61% वाढीसह 9,063.15 रुपयांवर बंद झाले. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअर्समध्ये 112.46% वाढ झालेली आहे. सुझलॉन एनर्जी. सुझलॉन एनर्जीच्या शेअरमध्ये गुरुवारी बाजारात घसरण होत असताना देखील वाढ दिसून आलेली आहे. गुरुवारी दुपारी 3 वाजेपर्यंत सुझलॉन एनर्जीचा शेअर बाजारातील घसरणी दरम्यान 1.85% वाढीसह 41.25 रुपयांवर व्यवहार करत होता. सुझलॉन एनर्जीच्या शेअर्समध्ये ही वाढ कंपनीला कोर्टाकडून मोठा दिलासा मिळाल्यानंतर झाली आहे. कंपनीला गुजरात उच्च न्यायालयाकडून 260 कोटी रुपयांच्या दंडावर अंतरिम दिलासा मिळाला आहे. या वृत्तानंतरच शेअर्समध्ये वाढ झाल्याचे दिसून आले. सुझलॉन एनर्जी शेअर्सचा 52 वीक हाय 50.60 50.60 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 412.12% इतकी वाढ झाली आहे. गेल्या 6 महिन्यात ह्या शेअर्समध्ये 30% जास्त वाढ झाली आहे, तर एका वर्षात हा स्टॉक 11% वाढला आहे. कंपनीचा ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीतील नफा 78.4 कोटी रुपयांवरून 203 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. त्याचबरोबर ह्या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 1453.2 कोटी रुपयांवरून 1560.5 कोटी रुपयांपर्यंत वाढले. Emico Elecon India. Emico Elecon India engineering company लिमिटेडची स्थापना 1951 मध्ये झाली. कंपनी इंडस्ट्री गिअर बनवते आणि आशियातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीने तिमाही निकालांसह डिव्हिडंडची घोषणा केली. यानंतर काही सेकंदातच हा शेअर अप्पर सर्किटवर लॉक झाला. या स्टॉकने एका महिन्यात 24% तर एका वर्षात 300% तर 3 वर्षात 500% इतका परतावा दिलाय. कंपनीने प्रति शेअर 5 रुपये इतका डिव्हिडंड दिलाय.
वार्षिक सर्वसाधारण सभेत म्हणजेच AGM मध्ये भागधारकांची मंजुरी घेतल्यानंतरच रेकॉर्ड डेट जाहीर केली जाईल असे कंपनीचे म्हणणे आहे. कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी 74.06% इतकी आहे. गेल्या 5 तिमाहीपासून यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. HDFC life. HDFC लाईफने आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. कंपनीचा नफा 14.76% वाढून 412 कोटी रुपये इतका झाला आहे की जो गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये 359 कोटी रुपये इतका होता. कंपनीचे निव्वळ प्रीमियम देखील 5.46% वाढून 20,488 कोटींवर पोहोचले की जे गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये 19,427 कोटी रुपयांच्या पातळीवर होते. मार्च तिमाहीत कंपनीचा एकूण APE वार्षिक आधारावर 5,162 कोटींवरून 8.4% घसरून 4,727 कोटी झाला आहे. या कालावधीत नवीन व्यवसायाचे एकूण मूल्य वार्षिक आधारावर 1,511 कोटींवरून 18.33% कमी होऊन 1,234 कोटी इतका झाला आहे. तर VNB margin देखील वार्षिक आधारावर 29.3% घसरून 26.1% इतके झाले आहे. चौथ्या तिमाहीच्या निकालासोबतच मंडळाने अंतिम लाभांशालाही मान्यता दिली आहे. बोर्डाने 10 रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड मंजूर केला आहे. ह्या डिव्हिडंडसाठी 21 जून 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. कंपनीची 24वी AGM 15 जुलै 2024 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित केली जाईल. त्याचबरोबर कंपनीचे दीपक पारेख यांनी HDFC लाईफचे अध्यक्षपद सोडले आहे. HDFC आणि HDFC बँकेने 4 एप्रिल 2022 रोजी विलिनीकरणाची घोषणा केली होती. त्यानंतर नियमांनुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांना पद सोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळेच त्यांनी राजीनामा दिलाय. बोर्डाने केकी मिस्त्री यांची नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. IREDA. सरकारी क्षेत्रातील कंपनी इरेडाने गुरुवारी माहिती दिली आहे की कंपनीने गिफ्ट सिटी, गांधीनगर, गुजरात येथे कार्यालय उघडले. कंपनीने सांगितले की हे कार्यालय विदेशी चलनात कर्जाचे पर्याय उपलब्ध करून देण्याचे काम करेल. हे हेजिंग आणि ग्रीन हायड्रोजन आणि अक्षय ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी उत्पादन प्रकल्पांना वित्तपुरवठा सुलभ करेल. IREDA ही सरकारी क्षेत्रातील कंपनी आहे ज्याचा IPO November 2023 मध्ये लॉन्च करण्यात आला होता. ह्या IPO साठी इश्यू किंमत प्रति शेअर 32 रुपये इतकी होती, पण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा शेअर 97 रुपये प्रति शेअरच्या किमतीवर लिस्ट झाला होता. लिस्टिंगच्या दिवसापासून आतापर्यंत या स्टॉकमध्ये जबरदस्त वाढ झाली आहे. Swaraj engines. Swaraj engines कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा वाढलाय. कंपनीचा नफा 34.9 कोटींवरून 35.1 कोटी रुपये इतका झालाय. मात्र कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे.
एबिटा 47.9 कोटी रुपयांवरून 48.1 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. एबिटा मार्जिन 13.4 टक्क्यांवरून 13.7 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. एका महिन्यात हा स्टॉक 12 टक्क्यांनी वाढलाय. त्याचबरोबर कंपनीने प्रति शेअर 95 रुपये इतका डिव्हिडंड दिलाय. Swaraj engines लिमिटेड ही कंपनी मुख्यत्वे महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडद्वारा निर्मित स्वराज ट्रॅक्टर्समध्ये बसण्यासाठी डिझेल इंजिन तयार करण्याचे काम करते. SEL 20 HP ते 65 HPच्या श्रेणीतील डिझेल इंजिन पुरवते. ही कंपनी महिंद्रा अँड महिंद्राची सबसिडरी म्हणजे उपकंपनी आहे.